कुस्ती एक विरुद्ध शुभम सिधनाळे, सोलापूर विरुद्ध कोल्हापूर.
एक आमदार हेमंत रासने यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर आदरणीय आमचे कसबा विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आपल्या सर्वांच्या माध्यमातून शुभेच्छा आपण सर्वजण देऊ.
शांतता. सगळे वर गेल्याशिवाय कुस्ती चालू करणार गेली तेवढ्या वेळात सलामी चढली.
सर, एका जागेवर थांबू नका फोटोग्राफर.
पट काढण्याचा प्रयत्न होता, तो खुल्लाच त्वरित थुरकवला सिकंदरना.
आतिश, आतिश खाली बसा, तुम्ही खाली बसा, दिसत नाही आतिश, खाली बसा पटकन पटकन.
रेफरी नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू काळीकर सर, आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय दाभाडे, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले करा म्हणून. पॅशिव्हिटी दिली आहे. 30 सेकंदाच्या आत गुण घ्या, नाहीतर प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात तो गुण जमा होईल.
30 सेकंदानंतर मिळणार आहे.
सिकंदरच्या खात्यामध्ये गुण जमा पेशविटीचा. दोघही ताकदीचा अंदाज साधून घेत आहेत. कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली. पटासूर मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा. मध्यांतर लाल 1 निळा 0. निर्णायक फेरी 30 सेकंदानंतर. मला विजयभाऊ स्वागत वगैरे करायचं असलं तर तेवढ्या वेळात स्वागत करा, सूचना द्या.
हॅलो बाबा, नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे.
हा,
सर्वांना कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. पुढच्या फेरीला आपण सगळ्यांची नावं घेऊ.
येस. शिवछत्रपती पुरस्कार नितीनजी पवळे, डॉक्टर महाराष्ट्र मंडळ योगा स्कूलच्या आपलं मनपूर्वक स्वागत आहे. निर्णायक फेरी आरंभ होतोय. सिकंदर शेख विरुद्ध शुभम सिधनाळे. गुणफलक लाल 1 निळा 0. सिकंदरचे 1 गुण, शुभम सिधनाळे 0 गुण. पाहूया मुकाबला. पटकाडण्याचा प्रयत्न, सहजपणे हल्ला सिकंदरनं परतवलाय. काकेत हात घातलाय शुभम सिधनाळे पैलवानांनी. वाह,
हॅलो महेशजी साने, आपलं मनपूर्वक स्वागत. व्यासपीठावरती बसून घ्या.
आता रेडला सिकंदरला पेशविटी दिली. 30 सेकंदात गुण घ्यायचा आहे, अन्यथा शुभम सिधनाळे पैलवानाच्या खात्यात तो गुण जमा होईल. पहा, इतकं उत्कृष्ट पंचाचं काम. एकेरी पाठ. वा, इथंच पकडला आणि 2 गुणाची कमाई केली. हे नियमाचं जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त. मन जिंकली या पैलवानांना, म्हणून लाडके पैलवान अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानांच्या वरती प्रेम करू लागले. आणि परत एकेरी पाठ सिकंदरचा जबरदस्त काटे की टक्कर, तुफानी कुस्ती. वा, आणि पळाचा आणि कुस्ती चातुर्याचा हात थरार. हिंदू गर्जना धीरजची घाटे आणि पडिताला पालन. कुस्ती काय चालली? लाल 1 निळा 3. टाळ्या वाजवा केला टाळ्या. हो, शांतता. ओ यशी कुस्ती अजूनही गुण नाही कुणाला. वा वा ओ शांतता. गडबड करू नका, आत कोणी यायचं नाही कुस्ती संपल्यावरती. लाल 1 निळा 5. शांतता. शांतता. ऐका ऐका, दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत, लढले, हा खेळ आहे. दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही पैलवान आपले. आणि अतितटीच्या लढती शुभम सिधनाळे फायनलला प्रवेश.
हार जीत होत असते आणि दोन्ही पैलवान आपले, त्यामुळं दोन्ही पैलवानांचं कौतुक आहे. शुभम सिधनाळे फायनलला प्रवेश. दुसरी सेमी फायनल प्रमोद सुळ सोलापूर, तानाजी झुंजूर पुन्हा
हॅलो, जोरदार टाळ्या वाजवून आत्ताच्या या दोन्ही खेळाडूंचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुलिंद बालन ग्रुप यांच्या वतीने आपण सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचंय.
अमर आबा पाटील कुंजीर पाटील कुंजीरवाडी, अमर आबा पाटवा.